नमस्कार, मी आपल्यासमोर एक निवेदन ठेवतोय. संभाजी ब्रिगेड म्हणजे संपूर्ण मराठा समाज नाही आणि संभाजी ब्रिगेड ही आम्हा हिंदू मराठ्यांचं प्रतिनिधित्व अजिबात करत नाही. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या तरुण पोरांनी लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख असलेली ही संघटना शंभूराजांचा आदर करायचं तर सोडा, या संघटनेनं संभाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करायचं काम केलं. औरंगजेबानं आमच्या शंभूराजांची चाळीस दिवस अनन्वित अत्याचार करून हालहाल करून हत्या केली. याचा अस्सल पुरावा औरंगजेबाचा जो दरबारी इतिहास लिहिला मासिरे आलमगिरी, याच्यामध्ये उल्लेख आला आहे की इस्लामनुसार शरीयतच्या कायद्यानुसार काफीर बच्चा संभाजीची हत्या केली. असं असताना सुद्धा संभाजी ब्रिगेडने त्यांच्या वक्त्यांनी वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून असा अपप्रचार केला की शंभूराजांची हत्या ही मनुस्मृतीनुसार करण्यात आली. कुठलाही पुरावा नसताना सुद्धा जाणून बुजून सत्य असलेला इतिहासातला मजकूर बाजूला काढायचा, खोटा असलेला मजकूर इतिहासात घुसडायचा आणि त्या माध्यमातून तीस तीस चाळीस चाळीस पानाची पिवळी पुस्तकं निर्माण करायची आणि ती पुस्तकं महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या तरुण पोरांच्या माथ्यावर मारायचं काम या संघटनेनं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यात कधीही कुठेही मशीद उभारली नाही. असं असताना सुद्धा संभाजी ब्रिगेडनं त्यांच्या वक्त्यांनी वेळोवेळी असं सांगितलं की शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद उभारली. याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सत्तावन्न टक्के मुस्लिम सैनिक आहेत असा खोटा अपप्रचार करताना त्यांनी शिवरायांच्या सैन्यात असलेल्या तमाम मराठा समाजाच्या सरदारांचाच पराक्रम कमी करायचं काम केलं. मग हे सगळं होत असताना एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रभू श्रीरामचंद्रांना आपला आदर्श मानलं आणि आपला आदर्श मानून त्यांनी मोठ्या अभिमानानं आपल्या पुत्राचं नाव राजा राम असं ठेवलं. त्या प्रभू श्रीरामचंद्रांचं अस्तित्व सुद्धा या संघटनेनं नाकारलेलं आहे, वेळोवेळी आपल्याला बघायला मिळतं. मग दुसरी एका बाजूला हिंदू धर्मावर टीका करायची, हिंदू संस्कृतीवर टीका करायची, हिंदू परंपरेवर टीका करायची, हिंदू सण उत्सवांवर टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला इस्लामचा प्रचार करणारी जी जमाते इस्लामिक संघटना आहे त्या संघटनेचं कौतुक करायचं आणि मुसलमानांचं लागून चालन करायचं. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या पोरांना माझी विनंती आहे की ही संघटना आपल्या मराठा समाजाच्या भविष्यासाठी नाही, आपल्या मराठा समाजासाठी काम करत नाही, तर या संघटनेचा उगम हा फक्त आणि फक्त द्वेष पसरवण्यासाठी झालेला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाच्या तरुण पोरांनी या संघटनेपासून दूर राहिलं पाहिजे, आपली नोकरी, आपला धंदा आणि आपल्या करिअरकडे फोकस केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.